नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठलासारखा कुणीच नाय, विठ्ठलासारखा कुणीच नाय, धरले मी त्याचे पाय, माझा विठोबा उभा हाय. धरले मी त्याचे पाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठल परमेश्वर अजून उभा, विठ्ठल परमेश्वर अजून उभा, अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. भीर भीर त्या घरात माझ्या, भिरभिरत्या घरात माझ्या आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय.